भाजी म्हटलं झुम्मर जरा चरवरच बनवायला तर बायकोला, नाही तर बस करून फिक्की फिक्की ढलढल पाणी आणि पाणी कमी टाक म्हणा बाबा, नाही तर बस. आणि ते लसणाचा लादा गिदा खोबरं गिबरं लाव म्हणा जरासं, तिने अजून भाजी उतरते. काय म्हटलं जराशी तेजच बनवायला लाव, नाही तर बस फिक्की फिक्कीच बनवशील. हा जराशी तिखटाला जराशी जास्तच बनवतो. हो तिखटाची कशी मजा येते मग. हा जराशी चांगली बनवायला, नाही तर बस पानचटल्या का बनवून ठेवशील, काहीच्या काही बनवून ठेवशील. हा चांगली बनवायला जरा मजा आली पाहिजे.
म्हणजे आली पाहिजे म्हणजे जशी बनत तशी खा लागल बा. मग ते कशी बन, मा घरी नाही लसण नाही खोबरं, साधी भाजी भाजी बनवते बा मा घरी. हा ती मसा चांगलीच बनली पाहिजे ना, अशीच बनली पाहिजे, तशीच बनली पाहिजे. तर फालतू मा घरी काय जेवायला येऊ नका बाबा. हो तुमच्या याला चवणे दिसून राहिले, चांगलीच बनली पाहिजे, सर्वांनाच बनली पाहिजे, अशीच बनली पाहिजे, तशीच बनली पाहिजे. तशी भाजी बनणार नाही माघारी. माघारी नाही लसण नाही खोबरं का काहीच नाही माघारी. आपले लावून राहिले तिथं सर्वर बनव म्हणजे सर्वर. हो, माघारी लसण नाही का फसण नाही काही नाही, ते भाजी जशी बनव तशी खा लागल मावा. हो ते चवणे जमणार नाही.
बाबेवाले का जशी बनवून तशी खा लागन म्हणतं, पण नाही निदान साधारण बरी तर बनव ना खाण्याच्या लायकीची का, नुसतं ढलढल पाणी then करून. हा तुला म्हणाल जसं लसणाचा लादा खोबरं गिबरं लावला की भाजी उतरते, पण त्या घरी ते नाही म्हणतं. हा बाबेवाले का माणूस अजिबा राजा तू लसणाचा लादा नाही का काही नाही, काही म्हणजे खोबरं गिबरं नाही लावत का? हा काय भाजी चांगली बनवून बे मग ते?
जशी बनन तशी बनन मग शिवलाल बाबा जेवायला पटान तर यायचं नाही तर राहू देता, आपली काय जबरदस्ती आहे नाही. हो, तुमच्याला चवणे दिसून राहिले, भाजी तेच पाहिजे, लसणाचा लाचा लाव, खोबऱ्याचा लाव, हे लाव ते लाव. हो, माझ्या घरी एवढी काही सामग्री आहे नाही. हो लसण काय रुपये किलो आहे माहिती आहे का तुम्हाला? हा 400 रुपये किलो आहे, 100 रुपये पाव आहे. 100 रुपये पाव म्हणजे काय लसण आहे माहिती आहे? 4 गाठी तर नुसतं येईन 4 गाठी. मग ते 4 गाठी घ्यायला पुढे 100 रुपये हो ना चालले म्हणजे लसणाचा लाचा लाव म्हणजे लसणाचा. हो टापणाला लसणाचा लाचा फाचा, जशी भाजी बनवून साधी भाजी तशी बनवतो. हो, जशी बनवून तशी खाता खाता तर खाता, नाही तर येतच नका लेगाले, जबरदस्ती काय नाही आपली. काय म्हटलं? हो काही येत नका जेवाले. हो तुमच्याला चवणे आहे.
असं का जेवायला नाही येऊ नाही आणि तुला माझ्या चवणे दिसून राहिल्या आणि तुला राजा मी एवढी मोठी मच्छी घेऊन दिली 1 किलो फुकटामध्ये, जवायला मी बरोबर कापलं, हा ते गेलं माझ्या सगळं वाया. मी तुझ्यासाठी राजा एवढं करतो आणि तुला का हरामी वानाच्या मला म्हणतो जेवायला नको येऊ. हा तुला काय म्हटलं फक्त मी ना का जरासा लसणाचा लादा गिजा लाव आणि भाजी थोडीशी चरवर घे बनवायला लाव, आणि तू राजा म्हणतो मला जेवायला नको, चवण्या करता तुम्ही. तुला माझ्या आता चवणे दिसून राहिले, तुला हे नाही दिसून राहिला का शिवलाल भुना फुकटमध्ये मच्छीचा गेम जमून दिला? हा हे नाही दिसून राहिलं तुला हरामीले का?
तुमच्या पैशाने घेऊन दिले का तुम्ही जवायलाच कापला ना? हा होय बा, तुमच्या पैशाने घेऊन दिली तर मग गोष्ट वेगळी आहे बा, तुमच्या मनाने भाजी बना. हा तुमचा 1 रुपया गेला नाही वरून 320 रुपये दाबले तुम्ही जवळचे ते गेले. हा मला सांगून राहिले तुम्ही मच्छीचा गेम जमवून दिला, अरे हरामी मरामी मला करू राहिले. तुम्हाला काय काय जेवायला नाही म्हणून राहिलं का मी? तुम्ही चव नाही करू राहिले. हा भाजी अशीच झाली पाहिजे, तशीच झाली पाहिजे, लसणाचा लाचा लाव, खोबरा लाव, तेच कर हे कर ते कर. हा माझ्या घरी एवढं काय जमणार नाही, जशी भाजी बना तसं खा लागल बा. हा पटन द्यायचा नाही तर लोक जबरदस्ती आहे नाही.
म्हणजे आताही तेच म्हणून राहिला का तू? म्हणजे मायवाली काही जाणीवच नाही तुला, त्यासाठी राजा एवढा करा तुम्हाला असा बोलून राहिला हरामी बोलायच्या. हा तुला म्हणे मच्छी घेऊन दिली का फुकटामध्ये, तू म्हणते ते तुमच्या बच्चा पैशाने घेऊन दिली का? अबे गेम तर मी जमून दिला आणि ते आला. हा तुझ्या जर का कवडीचा दिमाग नाही तुला गेम जमायचा, मी जमून दिला तर म्हणते तुम्ही ना घेऊन दिली का, म्हणते जवायलाच कापलं म्हणते. अबे कापता आला पाहिजे तुला, मी ना कापलं तरी बरोबर. चालला मोठा मुली शिकून राहिला तर. हा म्हणजे म्हणते पटन दे जा म्हणते जेवायला नाही येऊ नका. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, खायची भाजी तूच काय एकटा आता. हो नाही येतले का जेवाले? हा हरामी बोड्याच्या का? हा माया बिन त्यासाठी किती करा तरी पण नाव नाही तुले.
अरे मा बसा ना शिवलाल भाऊ आलाय का राग? मा मी राजा जरासं बोललो का नाही बोललो तर राग आला बा तुम्हाला. बसा बसा.
आता नाही बसत, मी चाललो घरी. आता माहीत पडलं मला तुले हरामी आले का, त्यासाठी किती गेलं तरी पण तुला नाव नाही आहे. बरं बरं ठीक आहे ना, तुझ्या काम पडत नाही का तर डबल मापाशी सांगितले का तुले? बरं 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 काम पडतेच म्हणा, शिवलाल म्हणते शिवलाल सगळ्याचंच काम पडते, तुझे काम पडत सांगीन तुले तवा.
अच्छा मग आम्ही गेले वाटते फालतू चवणे गाले करा, लसणाचा लाजा लावतो, खोबरं लावतो, हे लावतो, ते लावतो, तेच बनवतो, असं बनवतो, तसं बनवतो. जशी भाजी बनवली तशी का लागत होती नाही, अशी बनवतो तशी बनवतो. आता नाही तिकडं आपल्याला ते फालतू चवणे पटत नाही, आपल्याला गेले तर बरं आहे. इथं सांगून राहिले तर तेच बनवतो म्हणजे तेच भाजी.
निघले चिवल्या निघ आता घरा बाहेर निघ, दवायला गतू दिला नंतर 500 रुपयाचा आणि निघ आता देते ते पुन्हा झाबलू निघ बाहेर.
कोण रे बा झाबरूदा, काय झालं? कोणाला घराबाहेर नाही म्हणते? बे त्या बाबाले कुठे आहे ती बाबा? बोलाव दे लवकर घराबाहेर, झाबरूदा बोलावून राहिला म्हणा. हो जा लवकर बोलाव दे.
आता येता बाप लपून बचला तर नाले झाबलू, त्याला तो आता का जवायचे 500 रुपये द्यायला लागते म्हणून काय घराच्या बाहेर निघा नाही म्हणून त्याने पोत्याला पाठवलं. आपण चिवलाला आवाज दिला आणि त्याचा पोत्ताला बाहेर. आता त्याच्या बाप अंदर लपून बचला चल. हो
माय बाबा काय लपून आणि फपून बसले आहे घरी, काहीच्या काही लावून राहिले तर कंदीला बाई तुम्ही पण काय केलं काय म्हटलं मा बाबानं ते तर सांगा मले.
पोत्ता तर बापापेक्षा गुन्हे दिसून राहिला लेकाचा खोता बोलण्यात बाप घरातच आहे बोला बतून आणि पोत्तामध्ये घाल नाही म्हणते. काय लेकाच्या खोताले आले, बापाही खोता बोलते, पोते खोता बोलते, त्या माय बिन कथा पलीवाला आले का ते इथं माय खोती बोलते. अरे देणाले त्या बापाला देणाले काय आवाज तो आम्हाला शिकून राहिला का घरी नाही आहे ना होतं नाही आहे तसं नाही आहे, आम्हाला माहिती आहे ना तो घरात लपून बचला आहे म्हणून चालला मग आम्हाला शिकून राहिला तर घरी नाही काय तुला चाल चाल दे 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 लवकर त्या बापाला आवाज लवकर दे.
त्या मायची खटखट एवढा सांगून सवरून तरी पण बुडा ऐकायला खालीच नाही, घरातच आहे म्हणते लपून बसून. या कंदीला बाई, या मग घरात या पाहिले ऐकायचं. हा एवढं सांगून राहिलो का घरी नाही या, घरी नाही तरी पण घरातच आहे म्हणते लपून बसून. नाही या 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 म्हटलं या अंदर पाहिले या या मग घरात.
अरे बापाले पोत्ता बापापेक्षा लगेल दिसून राहिला लेका तर मला म्हणते घरात या म्हणते पाहिले. अरे म्हटलं मी घरात फलात काही येत नाही, लवकर चांगल्या त्या बापाला आवाज देऊन दे, आम्हाला माहिती आहे त्या बाप घरात लपून बचला आहे म्हणून. हा म्हणून फालतू त्या म्हटलं अगोच्या अगोच्या सांगपणा काय करू नको, लवकर त्या बापाला आवाज देऊन दे. काय हा दे लवकर आवाज आता.
बुडगं लेकाचा तोतोड्या वानाचं आपलीच लावून राहिलं, त्याला सांगून राहिलं बरं नाही आहे घरी नाही आहे घरी तरी पण आवाजच दे म्हणते. या बुड्याला सांगण्यात काय फायद्याची गोष्ट नाही, झाबरूदाला सांगा लागन. झाबरूदा मी खरी खरी सांगून राहिलं बा, माय बाबा घरी नाही, घरी जर असते मी म्हटलं असतं घरी आहे, पण घरी आहेच नाही तर काय सांगू घरी आहे म्हणून काय? हा, घरीच नाही ना ते सगळ्यापासून गेले ना, तेव्हापासून आले नाही, जेवायले नाही का काय नाही का कायलेच नाही. हा काय सांगू तुम्हाला अजून कायच पत्ता नाही देत अजून आता. हो घरीच नाही ते, अजिबात घरीच नाही आले. आणि कंदीला बाजी आपलीच लावून राहिले घरीच आहे आणि असंच आहे तसंच आहे, त्याला सांगू राहिलो का नाही आहे नाही आहे घरात या आले ते ऐकून नाही राहिले, घरात नाही म्हणजे आवाजच दे म्हणते. आता घरीच नाही आहे तर कुठून आवाज देता येईल तू सांग आता. बरं बरं जाऊ दे जाऊ दे, नाही आहे ना घरी तिकडं असेल मग झुंबर पूजा घराकडे तिकडे जाऊन पाहतो आम्ही. तिकडं असेल तर माहित नाही बा, जाऊन पाहा असेल तर असेल, पण काय झालं काय म्हटलं झबरुदा, काय केलं बाबा ना, काही मारपीट केली का चोरी जरी केली का काय केलं बा सांगा तर खरं. नाही नाही सांगण्यात काही फायद्याची गोष्ट नाही, बापाच्या घराने पुरायला सांगू का, जाऊ दे जाऊ दे तुला काय सांगत नाही. हा ते पाहतो आम्ही आमचं काय आहे तर. हो चालेल तो
घरात जाऊन पाहू का लेकाचं, मला वाटून आलं तर लुच्च्या बोलायचं घरातच बसून आहे आणि हे पुत्ता लेकाचं खोटं बोलून राहिलं.
नाही आहे म्हणते ना घरी, त्याचा पोरगा सांगून राहिला ना. काय बुवा तुम्ही फालतू भानगड करून राहिले, याच्या घरी जाऊ द्या आणि त्याच्या घरी जाऊ द्या, काय देणार ते मला पैसे वापस? ते म्हणे थोड्या वेळ पुरते द्या म्हणे, थोड्या वेळाने देणार ते मला वापस. काय तुम्ही याच्या घरी चला आणि त्याच्या घरी चला, चला बरं झाबरू भाऊ घराकडे चला, देते ते मला पैसे वापस थोड्या वेळाने द्या. चला कंदीला भाऊ तुम्ही चला, मारते तुझी चला.
तुम्हाला काहीच नाही माहित ना दवा या इथं लुच्च्या बोलायचे तर काम आपलीच लावून राहिले तर कुठं देते ते, एकदा ते घेतलेले पाहिजे पालपातून जाते देत नाही आपली, तुम्हाला माहित नाही. हो ना चालले आपलीच लावून राहिले, देते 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 देत नाही ना ते, आम्हाला माहित आहे ना कसे ते लुच्च्या नाही दोघे जण. हो आताच घेऊन घेतलेले बोला, चला लवकर ते झुंबलच्या घरी चला. काय तुमचे किती 500 रुपये घेते ना, 500 रुपये आता मागून घेऊ, हो, मग देत नाही बोला ते, एक नंबर झाला मी बोलायचे आहे ते.
दे ना बा कंदीला बजी, ते चिल्लर नाही म्हणून घेतले माझ्याजवळून, दे ना थोडा वेळानं वापिस.
काय बोला झाबले, त्या जवायला तुझी दवाई काय ऐकून आले, देते देते करू लागले, काही जाणे लागत म्हणजे त्याच्या घरी आपलीच लावून राहिले. हा त्याला काही माहित नाही रे लुच्च्या बोलायच्या म्हणजे एक नंबरचे, ते आपलीच लावून राहिले, देते देते देते. हा पाय म्हटलं सांगता जवायला चला आता. सांगायचं नाही ते सिद्ध झुमर पूजा घरी जात आहे आपल्याला आता. हो चला सिद्धे सिद्धे झुमर पूजा घरी चला लवकर आता सगळे जण.
अरे झबल्या शिवलाल पा शिवलाल इकडं आल्या का तया ना आपण याच्या गलीत पाहून आलं. मी म्हटलं घरातच लपून बसलाय म्हटलं लेका, नाही इकडं मत हिंडून राहिला.
अरे तो भुसण्या म्हणे बरं की बाबा घरी नाही आहे, बाबा घरी नाही आहे, पण तुम्ही ऐकायला खाली नाही, बाबा लपूनच बसलाय म्हणे तो. जरा म्हटलं ऐकायचं कोणी सांगते तर.
ते थोल ना पहिले का झबल्या, पहिले त्या लुच्च्या बोलायच्या पकडलं, त्यानं दवायला चुना लावला ना, त्याला पकडायचं नाही, तू मला सांगू लागला गोष्टी नाही, त्याला पकडलं पहिले.
अरे ओ शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ थांबा म्हटलं, ओ शिवलाल भाऊ थांबा.
अरे बापा रे, मायाबीन झालं फिटलं माणूस आता. झाबरील माहीत पडलं वाटते त्या जवायला चुना लावला म्हणून. जवायने सांगितलं असं म्हणा की हे 500 रुपये घेतले म्हणून दिले नाही अजून. मग त्याला बसून ठेवलं आणि मी गेलोच नाही तिथं. कुठं मायाबीन आता कसं करावं कसं करावं आता काही समजून नाही राहिलं. पंढरी घाय पडून गेली आता. एक काम करतो, झुमऱ्याच्या अंगावर नेऊन टाकून देतो. मी 1 रुपयाने घेतला म्हणतो बा, त्यानंच मच्छी घेतली आणि त्यानंच बाकीचे पैसे ठेवले जवळचे, मग त्यांना चुना लावला म्हणतो, तसंच करतो.
बोल ना झबरू, कोण काय झालं बा, काय म्हणतं? ले बा आपल्या दाखवून तर आता आला लुच्च्या बोलायचा की दचा येणं काही केलंच नाही, काही माहीतच नाही का ऍक्टिंग गिक्टिंग भलता खतरनाक करते बाबा.
झाली मच्छीची भाजी गिजी खाऊन की व्हायची आहे म्हटलं आम्ही येतो बा जेवण करायला.
नाही नाही, आपल्या घरी नाही बा मच्छी गिच्छी, ते झुमरच्या घरी आहे बा.
नाही मग तुम्हाला बोलावलं असं ना जेवायला, चुना दोघांना लावला तर एकटा कसा खाणार आहे, तुम्हाला बोलावलं असंच ना.
नाही बा झबरू, मी त्या जवायला चुना नाही लावला, जे काय लावला त्या झुमरला लावला. खरी खरी सांगतो मी तुले. त्यानंच तुझ्या जवायला बया चिल्लर नाही म्हणून पैसे मागितले आणि खरं खरं सांगतो त्याच्यापाशी 1 रुपयाचा मच्छी खायला. तर जवायनं 500ची नोट दिली आणि त्यांनी 180ची काय तर मच्छी घेतली. मग त्याच्यातले 320 रुपये उरले, तर मी म्हटलं जवायला देऊन दे म्हटलं वापिस ते 180 नंतर देतो बा. तो म्हणे काय द्यायला लागते ना असं तसं, तो मला शिकू शिकू आला. म्हणून म्हटलं देऊन दे जवाय माणसाचे पैसे होय. तो ऐकायला खाल्ले बा, तुला काय करावं लागते म्हणे, मी पाहून घे म्हणे जवायचं काय आहे तर. तर तूच सांग बा, त्याच्यामध्ये माया काही मॅटर आहे का? त्याला मी समजावलं बघा जवळचे पैसे देऊन द्या, चांगलं नाही वाटत, जवळ माणूस आहे, पाहुणा माणूस आहे. झाबरू काय म्हणून म्हटलं माहीत पडलं तर, पण तो ऐकायला खाली नाही, तो म्हणे देतच नाही म्हणे, तुला जे करायचं ते करून घे म्हणे. मी म्हटलं मला काय करायचं आहे, माझ्या पैसे आहे का ते, ते तर पाहुण्या माणसं आहे, जवळचे पैसे होय, करायचे लाज वाटू दे म्हटलं जराशे जवळचे पैसे खाऊन राहिला तर. तरी पण तो ऐकायला खाल्ले पण नाहीच देत म्हणे, जाय म्हटले.
असं आहे मग ते नाही म्हणजे सगळा हात झुमर पूर्ण सप्पा केला म्हणजे पुरे 500 रुपये तेनाच दाबले जायचे नाही. बरोबर ठीक आहे ना, मी काय सोडता 500 रुपये आता जरा त्याच्या घरी काढतो त्याची पुंजा.
तुला चांगला काही सुस्ती नको करू झाबरू, मी सांगतो ना, काही अजिबात सुस्तीच नको करू. चांगला तुडवले काय मी आता भांडण करून आलो त्यासोबत. त्याला म्हटलं जायचे पैसे दे, तर देतच नाही म्हणे, तुम्ही भांडण करून आले त्याच्यासोबत आता.
बरोबर चाललोच ना मी आता, काय आता काढतोच नाही द्यायची, कसं काय जया माणसाकडून पैसे घेऊन मच्छी खाणार आहे ते सगळं काढतो ना, फुकटाची मच्छी पाहिजे नाही. बरोबर ठीक आहे ना, थांबा ना, चाललो येऊन राहिलो मी झुमर भाऊ, काढतो तुमची शकतो चांगली. तुम्ही बाहेर थांबा, जवळ ना मारते एका जमाना एवढे जण असताना त्याची बायको इको लेकर इकडे भिवून जा ना, तुमचं फालते आपत आम्ही पाहिले दोघं जण झुमर बोलले.
अरे त्या आजीची खटखट मायाबीन झापडेल माहीत पडलं का बा त्याच्या जवायला चुना लावला म्हणून.
काय म्हणते झुमर भाऊ बनवली मच्छीची भाजी, आलं बा जेवायला आम्ही, आम्हाला माहित पडलं का ती मच्छी आणली म्हणून म्हणाल जेवायले.
आता चालू आहे बा झाबरू बनवणं, ती वहिनी बनवून राहिली बा. हो, मी बसेल आता वाटपात जेवतो म्हटलं आता बनवली की.
आम्ही आलो ना बा झुमर पूजावाले, आम्हाला माहित पडलं तर तुमच्या घरी मच्छी आहे म्हणून आलो बा मग आम्ही.
काय विषय आहे का बा झाबरू? या ना या ना, तुम्ही जवान जवायला आणलं का जवायला?
आणलाय ना जवायला बाहेर आहे ना ते, अजून काही 100 200 500 पाहिजे असेल तर घेऊन घ्या त्याच्यापासून. हा पाहुणा माणूस 5 जण लुटत जाते इले.
मी ना काय लुटलं बा झाबरू त्या जवायला, काही काही बोलून राहिला तर.
काहीच्या काही बोलून राहिला म्हणजे मच्छी तुम्ही घेत जा आणि पैसे माझ्या जवायला द्यायला लावत जा. हा अशी कितीची नोट देऊ तुमच्या पैसे? माझ्या जवळपासून घेतली तुम्ही 500ची नोट. हा 1000ची तर बंदच आहे आणि 2000ची तर गायब झाल्यासारखी आहे आणि ते बंदच झाली सारखी आहे. हा मग नोट कितीची असेल तुमच्या पैसे? 500चीच असेल ना. हा 500ची माझ्या जवळपाशी होती, मग तुमच्याच पैसे राहिल्यावर माझ्या जवळपासून काही घ्यायची गरज आहे का तुम्हाला? हा सांगा मला. हा काय हरामी हरामी आहे बा झुमर भाऊ तुम्ही, काय राजा जराशी लाज दुऱ्या ना, जवळ माणसाचे पैसे खाऊन राहिले.
अरे बाबा रे, मामा त्याला माहित पडलं वाटते मामा त्याला का शिवलाल भाऊच्या अंगावर फेकून. अरे बा झाबरू, मी नाही खाल्ले बा तुझ्या जवायचे पैसे, मी तर मच्छी घेतली ते पैसे देऊन दिले शिवलाल भाऊ पैसे. आता शिवलाल भाऊन जवायला दिले की नाही दिले ते काय माहित नाही मामाले.
असं काय म्हणजे तुम्ही मच्छी घेतली ते पैसे शिवलाल भुल वापिस दिले तुम्ही, शिवलाल म्हणून माझा अजून नाही दिले. हा मग मायाबीन ते ना खाल्ले का पैसे?
काय माहित बा, मी तर दिले, मी त्याला तवाय म्हटलं तर मच्छी घेतली तेव्हा जे मच्छी घेतल्यावर पैसे उरले ना 500च्या नोटीतले 320 रुपये ते नाही म्हटलं जवायला देऊन द्या, मी 180 रुपये देतो मग त्याले. तर नाही म्हणे पुरे 500 रुपये देत त्याले, तू दे म्हणे 180. मग मी त्याला 180 रुपये दिले. अरे ते ना जवायला दिले की नाही दिले ते काय माहित नाही बा आपल्याला. हो.
आता या चिवल्या खोता बोलला म्हणा का आपल्यासोबत? तो तर म्हणे जुमल्याला खाल्ले म्हणे पैसे म्हणे, त्याला मच्छी घेतली म्हणे 320 रुपये त्याच्या पैसे आहे म्हणे. आता खली कोण आणि खोता कोण? हा काले झाबलो आता कसं कला म्हटलं.
हो ना राजीव कंदीला बाजी, हे म्हणते ते ना खाल्ले, ते शिवलाल भाऊ म्हणते हे ना खाल्ले, आता खरी कोण आणि खोटं कोण?
हे खरे खरे सांगून राहिलं बा झाबरू, मी त्या जवायच्या पैशाची मच्छी घेतली हे खरी आहे, पण मी घरी आल्यावर 180 रुपये शिवलाल पैसे दिले. त्याने म्हटलं बा जवायचे 500 रुपये देऊन दे तसे तसे, तर त्याने दिलेच नाही म्हणतात, त्याच्यामध्ये माही गलती नाही बा.
आता बा झाबलो आहे त्याच्या अंगाला फेकून लागला आणि त्याच्या अंगाला फेकून लागला, तर खली कोण आणि खोतं कोण? आम्ही आता इले कागद लागन, एका जागेला दोघाली पकडा लागन आणि तवा इचाला लागन. हो एखादा कोण खली बोलून राहिला, ह्या म्हणते त्याच्या पाची आहे पैसे, तो म्हणते याच्या पाची आहे, तो खल्ला कोण खोतो कोण तवाच माहित पडला. दोघाले एका जागेला आपल्याला बचवा लागन आणि मग इचाल पुतकायला लागन कोण आहे खली तोलतं. हो.
तसंच कर लागन आता, दोघाले आमने सामने बसवा लागन आणि विचारा लागन मग. असे गेले का जे हे काही म्हणजे फुटून नाही राहिले. तो म्हणते त्यानं घेतले आणि तो म्हणते त्यानं, म्हणजे दोघंही लागून नाही देऊन राहिले, एकामेकावर फेकून राहिले. हो, खरा चोर म्हणजे चुना लावणारा कोण आहे कोण नाही, हो अजून आपल्याला माहित पडलं नाही. हो आता तसंच करावं लागणार आपल्याला दोघाली, हो एकामेकासमोर बसावं लागन आणि मग विचारा लागन. हो चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा आपला, आणि आपल्या चॅनलवर नवे असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम. हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीचा आपण पुढचा बनवू ना, कमेंटमध्ये सांगा बनवू की नाही. हो तसं बनवणार तर आहेच, पण एक कमेंट करून द्या बनवा म्हणून, आम्हाला जरासा म्हणजे उत्साह येते बनवायचा. हा तुमच्या विचारा ना, करून द्या मग एक कमेंट. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.